नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
शिवसेनेची वचनपूर्ती पॅनल क्रमांक 4 मध्ये विकास कामांचा शुभारंभ. माजी नगरसेविका नमिता मयूर पाटील यांनी आमदार विश्वनाथ भोईर यांच्याकडे पाठपुरावा करून बल्याणी व मोहिली गावांच्या विकास कामांसाठी तब्बल 1.5 कोटी रुपये निधी मंजूर करून घेतलाय. उपस्थित पाहुणे यांच्या हस्ते विविध विकास कामांचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी माजी नगरसेवक मयूर पाटील, माजी नगरसेविका नमिता पाटील, युवासेनेचे सरचिटणीस वैभव भोईर, उपशहर प्रमुख अंकुश जोगदंड, उद्योगपती रवी पाटील, राजू पाटील, शाखा प्रमुख शिवाजी गोंधळे, महेश पाटील, रोहन कोट, राजेश पाटील, अराफत गुजर, सूरज पावशे, राम तरे, बाबू कांबळे, अशोक म्हात्रे, सचिन गायकवाड यांच्यासह आदी उपस्थित होते. बल्याणी येथील पाटील आळी ते भगत आळीपर्यंत गटार व पायवाटा बनवणे, तसेच बल्याणी येथील बौद्ध विहार परिसरात गटार व पायवाटा तयार करणे, तसेच मोहिनी गाव परिसरात गटारे व पायवाटा बनविणे, तसेच तिपन्ना नगर येथील शाळेपासून ते पाण्याच्या टाकीपर्यंत रस्ता तयार करणे इत्यादी कामांसाठी 1.5 कोटी रुपये निधी मंजूर करून घेतलाय. Bureau report, TitwalaNews, Balyani.
Panel क्रमांक 4 व प्रभाग क्रमांक 11 बल्याणी येथे आपण बघतो, दर एक महिन्याने 1.5 महिन्याने विकास कामांचे भूमिपूजन करत असतो आणि ते कामं पूर्ण झाल्याच्या नंतर नवीन विकास कामांचे उद्घाटन करत असतो. आज बल्याणी येथे, मोहिले येथे व टिपणनगर येथील कल्याण पश्चिमचे कार्यसम्राट आमदार माननीय विश्वनाथ भोईर साहेब यांच्या आमदार निधीतून येथे 1.5 करोड रुपये निधी उपलब्ध करून दिला. त्याच्यामध्ये बल्याणी येथील 75 लाखाचा निधी त्यांनी उपलब्ध करून दिला आणि त्याचे उद्घाटन थोड्या वेळापूर्वीच झालेले आहेत. तसेच मोहिली गाव येथे 50 लक्ष निधी उपलब्ध करून दिला. त्याच्यामध्ये गटर, पायवाटा या प्रकारे तो निधी उपलब्ध करून दिला. आणि आत्ताच टिप्पणनगर येथे सीसी रस्ता तयार करण्यासाठी 25 लक्ष निधी उपलब्ध करून दिला. त्याचा उद्घाटन सोहळा इथे पार पडलेला आहे. नेहमीच आमदार महोदय यांचं प्रभाग क्रमांक 11 बल्याणी याच्यावर प्रेम होतं, प्रेम आहे, कारण हा भाग नेहमीच अविकसित भाग म्हणून गणला जात होता. परंतु महापालिकेमधला प्रशासकीय कार्यकाल असल्याने आपल्या या प्रभागासाठी कोणताही विकास निधी उपलब्ध न होता, परंतु माननीय आमदार महोदय यांच्यामार्फत इथे भरघोस निधी उपलब्ध करून दिलेला आहे. आणि आपण बघतो पूर्ण या प्रभागाचा कायापलट इथे झालेला आहे. जे छोटे मोठे कामं होते, जे रस्ते, गटारे, पायवाटा, टिपणनगर असो, बल्याणी असो, उंबरणे असो, मोहिले असो, या भागामध्ये प्रभागामध्ये ही विकास कामे पूर्णत्वास झालेली आहेत.
काही अंशात डीपी रस्ते आहेत, यांच्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये निधी लागतो. तो निधी महापालिकेकडे उपलब्ध नसल्या कारणाने मोहिली रोड असो, उंबरणी रोड असो, या रस्त्यांना निधी उपलब्ध महापालिकेकडनं झाला नाही. परंतु आमच्या पक्षाचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेब व युवा संसद श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्याकडे वारंवार पाठपुरावा करून आणि माननीय आमदार महोदय विश्वनाथ भोईर साहेब यांच्याकडे पाठपुरावा करून या भागासाठी येणाऱ्या कालामध्ये मोठा निधी उपलब्ध होईल असं मला माननीय श्रीकांत शिंदे साहेब यांनी मला सांगितलेलं आहे. आणि येणाऱ्या कार्यामध्ये मोहिली रस्त्यासाठी डीपी रस्ता आहे जो 30 मीटरचा व उंबरणी रस्ता आहे जो 18 मीटरचा, ह्या रस्त्यांची कायापलट होणार. आणि आपण या ग्रामीण भागावर नेहमीच महापालिकेने सावत्र भावाची वागणूक दिलेली आहे, परंतु शासनातर्फे आणि माननीय आमदार महोदय यांच्यातर्फे इथे नेहमीच निधी उपलब्ध करून इथे विकास कामं होत आहेत आणि भविष्यात असेच विकास कामं होत राहणार.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.